नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे तोंडलीची भाजी. तोंडलीची भाजी बनवण्यासाठी तोंडली स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. गरम केलेल्या कढईत 2 चमचे तेल घालायचं आहे. तेलामध्ये चिरलेली तोंडली घालून भाजून घ्यायची आहे. 7 मिनिटांनंतर तोंडली चांगली भाजली गेली आहेत. कढईमध्ये 4 चमचे तेल घालून एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. 5 लसणीच्या पाकळ्या आणि 5 हिरव्या मिरच्या ठेचून घालायच्या आहेत. 5-6 कढीपत्त्याची पानं आणि 1 टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. 1 तास भिजवलेली चणा डाळ घालायची आहे. 1 चमचा मीठ घातलं आहे. सर्व जिन्नस चांगले परतून घेतल्यानंतर भाजून घेतलेली तोंडली घालायची आहे. थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा ग्लास पाणी घालून झाकण लावून 5 मिनिटं शिजवायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढून पाव चमचा गूळ घालायचा आहे. 1 चमचा खोबरेल तेल घातलेलं आहे. हे तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. 2 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. 4 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं पुन्हा शिजवायचं आहे. खूप टेस्टी तोंडलीची भाजी तयार आहे. मालवणी पद्धतीमधील तोंडलीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल आणि अशाच रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील, Everyday Malvaniला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.